नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज अ, दौंड तालुक्यामधील कानगाव या ठिकाणी जे अ, शेतकरी कृती समितीचं जे काय आंदोलन चालू आहे, धरणे आंदोलन या ठिकाणी कानगाव गावामध्ये विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये चालू आहे. या मंदिरामध्ये आज या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी मात्र ग्रामस्थ थोडेसे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळून येते. या ग्रामस्थांनी आज सकाळी अर्धनग्न अवस्थेमध्ये आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आता या आंदोलनाला गावोगावी पाठिंबा मिळत आहे. जसं कडेठाण असेल, हातोळण असेल, नांदगाव असेल, इतरही अ, गावांनी या आंदोलनासाठी पाठिंबा अ, जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्रजी अ, गटाचे जे काही अ, पदाधिकारी आहेत, अ, ग्राहक संरक्षण समितीचे जे काही पदाधिकारी आहेत, यांनीही या अ, संपूर्ण धरणे आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे.
दौंड तालुक्यातील कानगावमध्ये कांद्याच्या बाजारभावासाठी शेतकऱ्यांचे अर्धनग्न अवस्थेत आंदोलन सुरू. दौंड तालुक्यातील कानगाव येथील शेतकरी धरणे आंदोलनाचा आज पाचवा दिवस. कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव मिळावा, संपूर्ण कर्जमाफी व्हावी यांसारख्या अनेक मागण्यांसाठी शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीने दौंड तालुक्यातील कानगाव येथे आंदोलन उभारले. या आंदोलनाचा पाचवा दिवस. सरकारने अजूनही दखल घेतलेली नाही म्हणून शेतकरी आक्रमक झालेला दिसून आला. शेतकऱ्यांनी आज अर्धनग्न होत घोषणा देत शासनाचा निषेध व्यक्त केला. कष्टकरी शेतकऱ्यांच्या कोणत्याच शेतमालाला बाजारभाव नाही व पावसाने सुद्धा कहर केला. त्याचप्रमाणे वखारीतील कांदा खराब होत आहे, यामुळे शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती ढासळलेली असून शेतकरी आक्रमक झालेला.
मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.